होय.
सर, जरा जवळ.
पहिल्यांदा सरांना लाख लाख वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी जवळपास आता गेले जवळपास 3 वर्ष झाले.
आवाज मोठा काढा, जोरात काढताय.
पहिले जवळपास 2, 2.25 वर्ष ना खूप प्रयत्न केला मी की वजन कमी करायचं वगैरे.
सर, इकडे बघा.
नंतर जे
समोर बघा, समोर इकडे.
सरांनी जे सांगितलं की शुगर बंद करा का साखर बंद करा, त्याच्यानंतर सिरियसली मी 21 दिवस ते पाळलं होतं. 21 दिवसात 3 किलो कमी झाला. मग 3 किलो 21 दिवसात नंतर, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर 1 किलो कमी झाला. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात 1 किलो कमी झाला. त्याच्या 6 महिन्यानंतर परत 1 किलो कमी झाला. टोटल 6 किलोमध्ये वजन कमी झालं. आणि जे काय माझे पाहुणे जे आले होते, पुण्यावरून आले होते आणि नंतर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर भेटले, अहो तुम्ही मेडिकलमध्ये तपासून करून घ्या म्हणजे. नंतर सोलापूरहून आले, त्यांनी पण म्हणले काहीतरी प्रॉब्लेम असेल, तुम्ही पहिल्यांदा शुगर चेक करा म्हणजे तुमची. अहो शुगर चेक करायचं नाही, शुगर बंद केलं म्हणजे. मला कुठल्याही प्रकारचं कुठल्याही एक गोळी नाही, काही नाही. फक्त मी असं सकाळी सरांचं आदेशाने हे पाळतो. आणि पण घरातलं मात्र एक जण पण मला ॲप्रिशिएट केलं नाही की तुमचं वजन कमी झालं, कारण दररोज समोर दिसतो, त्यांना काय कळत नाही. त्यामुळे बाहेरच्या लोकांना हे अनुभव आला. तर बरेच लोक जिममध्ये जातात, इकडे जातात, सरांनी सांगितल्याप्रमाणे वजन कमी करण्यासाठी लाखो रुपये खर्च करतात, पण इथं विना मोबदला सरांनी जे आपल्याला गाईड करतात आणि त्यांचं नॉलेज एवढं प्रचंड आहे. आम्ही आपल्या आपल्या म्हणजे आपण सगळ्यात कमी पडतो कुठल्याही सब्जेक्टमध्ये. ते प्रचंड म्हणजे अभ्यासक आहेत ते. त्याबद्दल रिअली त्यांचं अप्रिशिएट करायला पाहिजे आणि त्यांचं अप्रिशिएट करण्यासाठी आपल्याकडे शब्द नाहीत, एवढे त्यांचं प्रचंड म्हणजे भांडार आहे नॉलेजचा. मी खरोखर मनापासून मी त्यांचा आभार मानतो. आणि प्रत्येक दररोज जे काही एक्सरसाइज घेतात, आज घेतलेलं उद्या नसतं. हे कुठेही मी म्हणजे कुठेही पाहिलं नाही, कुठल्याही जिममध्ये पाहिलं नाही, जिमसुद्धा योगामध्ये पण गेलो, पण असं जे अनुभव आहे हे फक्त इथंच आपल्याला बघायला मिळतो. आणि खरोखरच याचा फायदा मला तर पर्सनली खूप फायदा झाला. आता मी घरात पण फोर्स करायला इकडे यायला, पण ते टाईममुळं ते कधी कधी येऊ शकत नाही. पण त्यांना मी 100% घेऊन येणार, फॅमिलीला घेऊन येणार. आणि सरांना खूप खूप धन्यवाद करतो आणि दोन शब्द माझे थांबतो.